आज आपण गणपती बाप्पांना आवडणारे मोदक बनवणार आहे आणि त्यासाठी मी इथं काजू बदामची बारीक पूड बनवून घेतली आहे. ही वन थर्ड कप मी काजू बदामची पूड केलेली आहे. वन थर्ड कपच मी मिल्क पावडर घेतलं आहे. वन फोर्थ कप दूध घेतलं आहे. दोन चमचे साखर आणि इलायची घेतली आहे. चला तर मग आता मोदक करायला सुरुवात करूया. कढईत आपण आधी तूप घालूया. यातच आपण आता दूध घालून देऊया. दूध थोडं बॉईल झालं की त्यात आपण साखर घालूया. साखर तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे गोड जसं आवडत असेल तशी घालायची. मी इथं दोनच चमचे घेतली आहे. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही इथं तीन चमचेसुद्धा साखर घालू शकता. आता आपण यात मिल्क पावडर घालूया. मिल्क पावडर घातल्यानंतर व्यवस्थित मिक्स करायचं आहे. यात आपण इलायची पावडर घालूया. मी इथं एक चमचा डेसिकेटेड कोकोनट घालते. आताच आता आपण काजू बदामची जी पावडर केलेली आहे ती घालून घेऊया. इथं आता मिश्रण व्यवस्थित घट्ट झालं आहे. आता आपण हे एका प्लेटमध्ये काढून घेऊया. तुम्हाला जर इथं मिश्रण जास्त पातळ वाटत असेल तर तुम्ही थोडी मिल्क पावडर अजून घालू शकता. इथं मी सर्व मिश्रण एका प्लेटमध्ये काढून घेतलं आहे. आता आणि गार झाल्यानंतर मोदक वळून घेऊया. थंड झाल्यावर जर तुम्हाला मिश्रण पातळ वाटत असेल तर तुम्ही अजून थोडी काजू बदामची पूड घालू शकता आणि याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. मी इथे थोडा येलो फूड कलर पण घालते. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही घाला, नाहीतर असंही केले विदाऊट फूड कलर तरी चालतील. मी या मिश्रणाचे असे गोळे बनवून घेणार आहे.
पण लाडू बनवून घेतलेत मिश्रणाचे. आणि आता या मोल्डमध्ये तुम्हाला हवं असलं तर तुम्ही गुलाबाची पाकळी, हवं असेल तर तुम्ही इथं सिल्वर वर्क अशा प्रकारे मोदक मोल्डमध्ये ठेवून त्यानंतर मोल्डमध्ये सारण भरायचं आहे आणि व्यवस्थित सर्व बाजूंनी त्याला पॅक करायचं. हे तयार आहे आपले झटपट आणि पटकन बनणारे असे मोदक. आणि तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली ते सांगायला विसरू नका आणि माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.